रोहित आणि युगेंद्र हे दोघंही प्रचार करतायत, नंदा वहिनी करतायत, अनेक लोक आणि प्रत्येक इलेक्शनलाच करतात. आमच्या कुटुंबात हे काही नवीन नाही. आमच्या कुटुंबात आमच्या संघटनेतले कुटुंब आणि घरातलं कुटुंब हे सगळे एकच आहे आणि सगळे एकत्र मिळून एकामेकाचा प्रचार सगळेच करतात. आणि त्याच्यामुळे ज्या पद्धतीने युगेंद्र पहिल्यांदा माझा प्रचार करतोय, आता म्हणजे इतक्या वर्षात तो माझ्या मागच्या इलेक्शनला परदेशी शिकत होता, तो आला आणि वारंवार तो बाहेर गेल्यावर प्रचाराला आणि तो अतिशय संविधानाच्या चौकटीमध्ये राहून अतिशय शांततेच्या मार्गाने तो प्रचार मुलगा करतोय. तो प्रचार करताना दरवेळीस त्यालाच कसा घेराव घातला जातो, परवा त्यालाच घेराव घालून जाब. आणि तुमच्या चॅनलवरनं तर मला बातमी कळली, मी पुरंदरला प्रचार करत होते, तो बारामतीत प्रचार करत होता आणि त्याची एक क्लिप काढणं, त्याला घेराव घालणं, काय संबंध त्याचा? जाब विचारायचा असेल तर मला विचारा ना. लोक इलेक्शन मी लढते, मला माझा रस्ता अडवा, मला घेराव घाला, माझा काही प्रॉब्लेम नाही आहे, मी देईल ना, मी सक्षम आहे उत्तर द्यायला. आमच्या घरातल्या मुलांवर ज्या पद्धतीने घेराव घालणं आणि हे सगळं होत आहे हे दुर्दैवी हो, असं कधी झालं नाही आणि मला काळजी वाटते. शेवटी आईचं मन काय असतं की नाही, तर आमची घरातली लेकरं फक्त माझी नाही, तुमच्या सगळ्यांची लेकरं माझी नाही आहे. माझे हर्षवर्धन भाऊंवर जेव्हा हल्ला झाला तेव्हा मी बोलले होते, कारण का मी या भागाची लोकप्रतिनिधी आहे. गुंडागर्दी नहीं चलेगी इस राज्य में. आणि शाहू फुले आंबेडकरांचा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे.